आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी, लातूरमध्ये छावा संघटनेच्या विजय घाटगेंना राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी मारहाण केलेली आणि आज विजय घाटगे अँब्युलन्सनं मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये पोहोचलेले आहेत. घाटगेंनी लातूर दौऱ्यावर आलेल्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उचलताना माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली. त्यानंतर सूरज चव्हाण यांनी विजय घाटगेंना अमानुष मारहाण केली. या मारहाणीत घाटगे जखमी झालेत. अजित पवारांनी सूरज चव्हाणांचा राजीनामा देखील घेतलेला आहे. तर दोन दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. पहिली दृश्य 21 जुलै 2025 ची, ज्या वेळेला विजय घाटगेंना मारहाण करण्यात आलेली, आणि दुसरे दृश्य आजची 25 जुलै घाटगे लातूरमध्ये सूरज चव्हाणनं मारहाण केली. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश,
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे आता इथल्या पुण्यातल्या सर्किट हाऊसमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. काल संध्याकाळीच ते पुण्यातल्या KM हॉस्पिटलमध्ये आले होते. त्या ठिकाणाहून आता त्यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी संपर्क साधला. आज पुण्यातील या सर्किट हाऊसमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आलेले होते. त्यांनी सुरुवातीला आग्रह धरला की आम्हाला KM हॉस्पिटलमध्येच येऊन भेटावं. मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काही ठराविक 4-5 कार्यकर्ते घेऊनच तुम्ही थेट सर्किट हाऊसमध्ये या, त्या ठिकाणी मी भेट घेतो, अशा पद्धतीची सगळी जी काही माहिती आहे ती आपल्या समोर येते. त्यानंतर या KM हॉस्पिटलच्या बाहेर येऊन छावा संघटनेचे हे जे विजय घाडगे त्यांनी शिष्टमंडळ पाठवून आम्ही बैठक घेऊ, मात्र मी स्वतः भेटीला जाणार नाही. त्यानंतर त्यांनी असा पवित्रा घेतला की इथल्या सर्किट हाऊसमध्ये येऊन ते 4-5 कार्यकर्त्यांसह आता आतमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेत आहेत. त्या ठिकाणी काय चर्चा होते हे आपल्याला थोड्याच वेळात समजेल. मात्र त्यांना केवळ 4-5 कार्यकर्ते घेऊनच आतमध्ये सोडलं गेलेलं आहे. बाकी छावा संघटनेचे जे काही इतर पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते इथे बाहेर थांबलेले आहेत, त्यांना आतमध्ये सोडण्यात आलेले नाही. ते मात्र संताप व्यक्त करताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की सगळ्या प्रकारे इथे छावा संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत ते आतमध्ये येऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळतोय आणि इथे छावा संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत ते या बाबतीत आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत इथे छावा संघटनेचे कार्यकर्ते आहेत. तुम्हाला आतमध्ये सोडलेलं नाहीये. आता जे विजय घाडगे आहेत ते भेटतायत, तुमची काय प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया हीच आहे की गेल्या वेळेस बी 4-5 जण बोलून 4-5 जणांना घेऊन गेले, आणि तिथं बी मारहाण झाली. इथं अजून आम्हाला सोडण्यात येत नाहीये. आतमध्ये काय चाललंय ते अजून अज्ञात माहीत नाही. तो मीडियाला बी आतमध्ये येऊ नाही दिलं त्यांनी. तर आता आम्ही त्याचीच वाट बघतोय. आता आम्ही एक सगळेजण वरिष्ठांचं सगळं आदेश घेऊन ते आतमध्ये फोन लावून मग आतमध्ये घुसायचा प्रयत्न नक्की करणार.
तर अशा प्रकारे ते आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहेत. आतमध्ये काय चाललंय आम्हाला कळत नाहीये. आमचा विश्वास हा सरकारवर नाही, अशा पद्धतीची वक्तव्य ही आपल्याला ऐकायला मिळत आहेत. एकूणच आता जी भेट आतमध्ये चालू आहे त्यानुसार आपल्या थोड्याच वेळात जे समजेल. मात्र इथे हे छावा संघटनेचे सगळे कार्यकर्ते आहेत. आतमध्ये तुम्हाला जाऊ दिलं नाही, काय झालेलं?
नाही जाऊ दिलं. लाजीरवाणी गोष्ट आहे. विचार करा, मीडियावाल्या तुम्हाला मध्ये सोडलं जात नाही. आम्ही तर सर्वसामान्य लोक आहेत, आम्ही कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत आणि सर्वसामान्य लोकांना एवढं होतंय, तुम्हाला जाऊ देत नाही. तुम्हीच विचार करा, का जाऊ देत नाहीत? हे लोकशाही आहे का राजेशाही आहे का सत्याचा माज आहे, हे तर मला कळत नाहीये. दादा घाबरले आम्हाला, त्यांना वाटलं आम्ही गुंड आहेत.
अशा प्रकारच्या भावना आहेत. आणि आत्ता ही जी शिष्टमंडळाची बैठक सुरू आहे, स्वतः विजय घाडगे हे ॲम्ब्युलन्स सहित आतमध्ये गेलेले आहेत. खरं तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. मात्र आता आतमध्ये काय चर्चा होते हे आपल्याला थोड्याच वेळात समजू शकेल. तोपर्यंत आता इथं जो पोलीस बंदोबस्त आहे आणि बाहेरची जी परिस्थिती आहे ती आपण दाखवलेली आहे. सौरभ,
निश्चितच अविनाश, यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.